राहुरी तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या 26 कार्यकर्त्यांची कोर्टानं निर्दोष मुक्तता केली आहे. 2010 साली ऊस दरवाढीच्या मागणीसाठी झालेल्या आंदोलनादरम्यान त्यांच्या विरोधात दाखल झालेले खटले न्यायालयानं फेटाळून लावलेत. 12 डिसेंबर 2010 रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने राहुरी येथे मुळा नदीच्या पुलावर नगर मनमाड रोडवर 3 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. ऊसाला पहिली उचल 2100 रुपये प्रति टन मिळावी या मागणीसाठी आंदोलन शांततेत पार पडले होते. मात्र काही साखर कारखानदारांनी पोलिसांचा वापर करून कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप शेतकरी संघटनेनं केला होता. या प्रकरणात शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते तब्बल 15 वर्ष न्यायालयात हजर राहत राहुरी न्यायालयात 12 वर्ष आणि जिल्हा न्यायालयात 3 वर्ष खटला लढवत होते. हे प्रकरण ॲडव्होकेट मोहनराव धोंडीराम पवार आणि त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट वैभव पवार यांनी विनामूल्य चालवले. 30 ऑक्टोबर 2025 रोजी अहमदनगर जिल्हा प्रथम श्रेणी न्यायमूर्ती श्री मोरे यांनी या खटल्यात सर्व 26 आंदोलकांची निर्दोष मुक्तता घोषित केली आहे. उर्वरित काही आंदोलकांच्या खटल्यांचा निकाल प्रलंबित आहेत. निर्णयानंतर शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट वैभव पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करून आनंद व्यक्त केला. याप्रसंगी जिल्हा ऊस उत्पादक आंदोलन प्रमुख दिलीपराव इंगळे यांनी म्हटलं की हा निकाल खऱ्या अर्थानं न्यायाचा विजय आहे. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्यांना हा मोठा धडा ठरेल. कार्यकर्त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठीची लढाई पुढेही सुरूच राहील. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.